श्री स्वामी समर्थ. दक्षिण मुंबईत श्रीकृष्णबुवा उर्फ ठाकूरदासबुवा नावाचे श्रेष्ठ दर्जाचे श्रीदत्तोपासक होते. ते उत्तम प्रतीचे कीर्तनकार होते. श्री दत्तात्रेयाची सेवा म्हणून नित्य ते गाणगापूर, नरसोबाची वाडी येथे जाऊन कीर्तन करीत आणि दत्तात्रेयाची सेवा करीत. श्री दत्तनामाचा अखंड जप करीत. त्यांच्या पत्नीचे नाव होते राधाबाई. राधाबाईसुद्धा श्री दत्तोपासक होत्या. बुवांची काही वर्षे अत्यंत आनंदात गेली, परंतु त्यांना अचानक कोड उत्पन्न झाले. चेहरा पांढरा दिसू लागला. हळूहळू विद्रूपण येऊ लागले. बुवांना आपला चेहरा दाखवायची लाज वाटायला लागली. त्याचा परिणाम त्यांच्या कीर्तनावर होऊ लागला. म्हणून बुवांनी ठरवले की आता मुंबई सोडायची, कारण अनेक वैद्य करूनही कुष्ठ कमी व्हायच्याऐवजी वाढतच होते. काशीक्षेत्री कायम स्थलांतर करण्यापूर्वी एकदा गाणगापूरला जाऊन यावे म्हणून बुवा गाणगापूरला आले आणि पादुकांवर डोके ठेवले. येताना त्यांनी अत्यंत दुर्मिळ अशी कस्तुरी आणली होती. त्यांनी पादुकांवर आपल्या अश्रूंचा अभिषेक केला. ह्या पादुका आता पुन्हा कधी दिसणार नाहीत हे वियोगाचे अश्रू काही केल्या थांबेनात. बुवा एकदम भावविवश झाले. पादुकांना कस्तुरी अर्पण करायचे ते पार विसरून गेले. त्या रात्री त्यांनी देवळात श्री दत्तात्रेय आख्यानाचे अप्रतिम कीर्तन केले. कीर्तन केल्यावर पुन्हा पादुकांवर डोके ठेवले आणि म्हणाले, भगवंत, काशीक्षेत्री कायमचं स्थलांतर करतो आहे. आपली अनुज्ञा असावी, आपले आशीर्वाद मिळावेत. रात्री बुवांनी गाणगापूरला मुक्काम केला. रात्री त्यांना स्वप्न दृष्टांत झाला की अक्कलकोटात जा, स्वामी समर्थांचे दर्शन घे, त्यांच्या कृपेने तुझे कुष्ठ बरे होईल. काशीक्षेत्री जाण्याची आवश्यकता नाही. इतक्यात लख्ख प्रकाश पडला. साक्षात श्री दत्तात्रेयांचे दर्शन झाले. बुवांचे देहभान हरपले. सर्व उपासना आज दत्तकृपेने फळास आली होती. श्री दत्तात्रेय म्हणाले, कृष्णबुवा, तुम्हाला वारंवार येथेच यायचे आहे. आमचे वास्तव्य काशीक्षेत्री नाही. तुमचे कार्यक्षेत्र गाणगापूर, नरसोबाची वाडी आणि अक्कलकोटच आहे. श्री दत्तात्रेय अंतर्धान पावले तेव्हा पूर्व क्षितिजावर लालीलाल झालेले होते. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, एक लक्षात घ्या की ह्या विश्वावर फक्त भगवंताची सत्ता चालते. त्या भगवंतालाच आपण शरण जायला हवे. एकदा का भगवंत प्रसन्न झाला आणि त्याचे दर्शन झाले की आयुष्याला कांचन बहर येतो. सर्व दुःखे पळून जातात. आपण दुःखमुक्त आनंदी आयुष्य जगायला लागतो. आश्चर्य वाटावे असे आयुष्यात घडून जाते. फक्त भगवंताची कृपा त्यासाठी व्हावी लागते.
म्हणून एका भगवंताच्या नामस्मरणात गर्क राहा. सर्व कर्मे व्यवस्थित पार पाडून ती कर्मे भगवंतालाच अर्पण करा. भगवंत तुमचा योगक्षेम चालवेल. आणखी एक करा, फक्त संतसंगतीतच राहा. संतांचे विचार ऐका. संत तुमची भगवंताशी गाठ घालून देतील.